नमस्कार मुख्यमंत्री साहेब, आम्ही सग सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस आम्ही तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवण्याचा प्रयत्न करता या या व्हिडिओद्वारे की आम्ही तुम्ही जी नवीन योजना सुरू केलेली आहे म माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे जे फॉर्म आम्ही सबमिट केले, रात्रंदिवस एक करून आम्ही सगळे फॉर्म सबमिट केले, रात्रीचे तीन तीन वाजेपर्यंत आमच्या सगळ्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहे, तरी तुम्ही त्याची काहीही दखल न घेत नाही घेतली व सगळ्या लाभार्थ्यांना तुम्ही तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात पाठवले, पण आमच्या आम्हाला जुन्या ॲपवरचे एकही फॉर्मचे अजूनही पैसे पोहोचलेले नाही, तर नवीन ॲप ॲपचं तर दूरच राहिलं. तरी सर आम आमची एवढी विनंती आहे की आम्हाला आमच्या फॉर्मचे लवकरात लवकर पैसे पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. तू बोल.
आम्ही अंगणवाडी सेविका अंगणवाडी सांभाळून सर आम्ही तुमच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून आम्ही फॉर्म भरलेले आहे. रात्रंदिवस एक केले साहेब. सगळ्या लाभार्थ्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे येत आहे तीन तीन हजार रुपये. मग आम्ही आम्हाला जे इन्सेंटिव्ह मिळणार होता पन्नास रुपये एका फॉर्म मागे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे, अशी आमची कळकळीची विनंती आहे. शिंदे साहेब, ही विनंती तुम्ही आमची मान्य करावी.
सर्वजण एखादा मत म्हणा, बोल.
अर्चना.
हं. मी अंगणवाडी सेविका. आज आम्ही लाडकी बहीण योजनेचे कमीत कमी दोनशे दोनशे फॉर्म सगळ्यांनी भरलेले आहे. आज आमच्या आमच्यामुळे सर्व महिलांचे फॉर्म भरले गेले आणि सर्व महिला पात्र झालेल्या आहे. आम्ही जर हे काम केले नसतं तर आज कुणालाही हा लाभ मिळाला नसता. म्हणून तुम्ही आम्हाला जे पन्नास रुपये कबूल केले होते द्यायचे, ते आम्हाला त्वरित मिळण्यात यावे, नाहीतर आम्ही या विषयावर आंदोलन करू. आणि आमची या या योजनेस आम्ही जे पात्र लाभार्थी आहे त्यांनासुद्धा आम्ही या आमच्यासाठी सहभाग घेऊन त्यांनासुद्धा आम्ही आमच्या आंदोलन करण्यास भाग पाडू.
आंदोलन करणार. आणि यापुढे आम्ही या कोणत्या पण योजनेला
कोणत्याही योजनेला साथ
कोणत्याही योजनेचा तुम्हाला साथ देणार
सहकार्य करणार नाही.
साथ देणार
नाही.
हा,
नाही जर आमचे पैसे
जर
सहकार्य करणार
मिळाले.
आमचे पैसे आम्हाला मिळाले नाही तर आम्ही तुमच्या कुठल्याही योजनेला साथ देणार, सहभा सहकार्य करणार नाही साहेब.
नाही आम्ही याच्या पुढे. योजनेला आम्ही सहकार्य करणार नाही आहे.
यानंतर कोणती योजना आली तर आम्ही ती राबवणार नाही अंगणवाडीतर्फे, याची तुम्ही दक्षता घ्या
आणि मतदानाचा निषेध करू.
आणि आता पुढे साहेब, आता विचार करा, पुढे आता विधानसभेच्या निवडणूक आहे, त्याला आम्ही तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देऊ अंगणवाडी सेविका, पण आमच्या ज्या मागण्या आहे, जे इन्सेंटिव्ह आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
आणि त्या.
प्रत्येक फॉर्म मागे तुम्ही पन्नास रुपये असं देणार असं तुम्ही जाहीर केलं होतं, तर आम्हाला त्याच्या आधी निवडणुकीच्या आधी पन्नास रुपये हा इन्सेंटिव्ह प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या खात्यात जमा झाले पाहिजे, बस एवढीच विनंती आहे.
धन्यवाद सर.
शासनाने दिलेले प्रत्येक काम आम्ही करतो, पण त्याचा मोबदला आम्हाला काहीच मिळत नाही सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
बस.